खालापुरातील विकास पुरुष अशी ओळख असलेले डाॅ. सुनील पाटील यांचा वाढदिवस काल अकरा सप्टेंबर रोजी त्यांच्या निवासस्थानी मोठ्या जल्लोषात साजरा झाला. या प्रसंगी असंख्य चाहत्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्या दिग्गज नेत्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. फक्त डाॅ. सुनील पाटील नव्हे तर आमदार सुनील पाटील व्हावेत अशा भावना खालापुरातील मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनात भरारी घेऊ लागल्यात असे चित्र त्यांच्या वाढदिवसानिमित्त दिसून आले. डाॅ. सुनील पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांनी आपली प्रमुख उपस्थिती दर्शवली व सकल मराठा समाजासाठी अहोरात्र झटत असणाऱ्या डाॅ. सुनील पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याच प्रसंगी सकल मराठा समाजाचे जरांगे पाटील व शिवाजी महाराजांचे वंशज संभाजी राजे यांनी देखील भाऊंना फोनवरून शुभेच्छा दिल्या.
हा, thank you राजे. मी नाव काढलं तुमचं. मेटेताई येऊन गेल्या, आत्ता जस्ट गेल्या. मेटेताई, ज्योतिताई मेटे. हो, बोललं त्यांना राजे त्याविषयी आशीर्वाद दिला, बोलले येणार होते, काय उशीर आहे. चालेल चालेल राजे, thank you Raje, thank you. <laughs> असं प्रेम आशीर्वाद राहू द्या आपला. Thank you.
हा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात तसेच जल्लोषात साजरा झालाच. त्याचबरोबर भाऊंनी सर्वांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था सुद्धा केली होती. बेधडक महाराष्ट्राचे संपादक अभिजित नारायण दरेकर तसेच बेधडक महाराष्ट्राच्या सर्व टीमकडून डाॅ. सुनील पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
असं घ्यायचं ना.